मित्रांनो नमस्कार. आज कासेगावचं मैदान, तर ह्या मैदानात कोणकोणती बैल आले ही या व्हिडिओ मार्फत पाहूया. चला. गेल्या वर्षीचा 1BHK फ्लॅटचा मानकरी कळंबीचा शंभू. गेल्या वर्षीचा कासेगाव मैदानाचा 1BHK फ्लॅटचा मानकरी कळंबीचा शंभू, तो पण आला आज मैदानात. शंभू हरण्या शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती वाजता आला काय?
आता चालू 10 मिनिटं झाली.
कसं कसं मैदान मोठं आहे ना?
मैदान मोठं आहे. गेल्या वर्षीची मैदानाची आतुरता या वर्षी होती.
हा.
आलोय मैदानाला.
कसं कसं आज नियोजन काय?
नियोजन आहे परफेक्ट, नानानी आणि सोमनाथ जगदालेनीच केलेलं आहे.
मग त्यामुळे मैदानात दिसेल आहे ना?
हो.
बिंजोडचं काय नियोजन शेठ? मुंबईचं बिंजोडला लय असतो ना जोरात.
नाही, आता करायचीच आहे.
हा.
बिंजोर म्हणजे थोडासा थांबूनच घेतला होता की मैदान चालू असल्यामुळे.
हा. हा.
कारण कसं आहे, आपला जर इथं पलतो तर इथं पळाल्याने अजून थोडासा बैलाची आणि कुठंतरी मालकाची पण ती क्रेडिट आहे. बाकी बिंजोरला काही एवढा महत्व आणि एवढी प्रसिद्धी नाही, त्याच्यामुळं मी तिथं कमीच खेळतो.
आता तीन फेऱ्याला लक्ष दिलेले.
तीन फेऱ्यात लक्ष म्हणजे पलतो आपलं तीन फेऱ्यात, म्हणून आपण तीन फेऱ्यात पलवतो. ज्याची एक फेऱ्याची बैल आहे ती मुंबईला पलतात.
बरोबर बरोबर. चालतंय. नवीन काय अजून खरेदी बिरेदी काय शेठ?
नवीनची बघू आता, हरण्या जेव्हा रिटायर करू आम्ही त्यावेळेस नवीन असेल आणि तो पण हरण्यासारखा तालमीला असेल.
हा. शुभेच्छा शेठ.
Thank.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
गेल्या वर्षी फ्लॅटचा मानकरी ना?
हा, गेल्या वर्षी फ्लॅटचा मानकरी शंभू.
कळंबीचा शंभू. आता यावेळेस कोणावर आहे नियोजन?
अजून काय माहित नाही, मोठा थोरल्या गाड्यांनी अमित शेटनी केलेला आहे, त्यामुळे मला काय माहिती नाही अजून.
हा. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हा, ठीक आहे.
ड्रायव्हर नमस्कार. काय काय आणलं आज कासेगावच्या मैदानात?
नमस्कार. आज आणलाय तेज आणलाय, भारत आणलाय, शास्त्री आणलाय, पुष्पा.
कसं कसं आहे नियोजन?
गाड्या पळताना दिसत.
सगळ्यांची वेगवेगळी नियोजन आहेत ना?
हा, वेगळा.
सगळी तेज आता चालू सीझनला धमाका जाय नुसतं आहे का नाही?
हो,
तेज आई सगळी सगळी वेगवेगळ्या पायऱ्या आहेत ना?
सगळे वेगळे.
या घरचं कुठलं आहे काय?
घरची गाडी आहे की पलीकडे.
पलीकडची का? पलीकडे काय काय आणली?
भारत आणि शास्त्री.
बरं, त्यांचं काय तीच पायऱ्या आहे दोघांचं?
हा, ती घरचीच गाडी पहा.
चालतंय, शुभेच्छा.
नमस्कार.
काय काय आणलंच?
यो नखरे आहे.
आणि हो रायबा, कसं कसं नियोजन?
रायबा. नियोजन घरची गाडी आहे.
होय का? कुठल्या कुठल्या मैदानात पळायला लागतं पण घरची गाडी?
हे नाशिकला पळाले, एक भिवंडीमध्ये पळाले.
हां, म्हणजे घरच्या गाडीला पण स्पीड लागते चांगलं.
हो, चांगलं आहे.
कुठं कुठं राहिले आता मोठ्या मैदानात?
ना, आता सुरुवात आहे.
तीन फेऱ्यात?
तीन फेऱ्यांना आता दोन वेळाच आम्ही पळवले गाडी.
अरे वा, म्हणजे आत्ताशी वाटचाल केली का तीन फेऱ्याकडे?
हां, आमची बिंजोरला बैल असतात.
हा, म्हणजे बिनजोडचं. हां हां,
भिवंडीवरून मुंबई.
ते तुमचं बिनजोडचाच खेळ मोठा आहे का नाही?
हां, मोठा खेळ.
आता चालू असेल बिनजोडचा खेळ तिकडे?
हो, चालू आहे आमच्याकडे बिंजोरला.
चालतं चालतंय, आता तीन फेऱ्यात उतरला. शुभेच्छा तुम्हाला.
हो.
नमस्कार.
किती वाजता निघाला आज?
सकाळी 5-4 वाजता निघालो.
4 वाजता. पुन्हा आज नियोजन कसं कसं आहे?
नियोजन मालका सिनेमा.
होय का?
हां.
चालतं, ड्रायव्हरने केले का का मालकाने केले?
हां, मालक.
चालतं, शुभेच्छा तुम्हाला.